पायी पायी मी येईन हो, पायी पायी मी येईन, महादेवा तुमचं डोळ भरून रूप पाहिन. हो, पायी पायी मी येईन, महादेवा तुमचं डोळ भरून रूप पाहिन. हो
पायी पायी येईन, पायी पायी येईन, महादेवा तुमचं रूप पाहिन. पायी पायी येईन, महादेवा तुमचं रूप पाहिन.
खांद्यावर पताका हातात काठी, सदैव राहो देवा भक्तांच्या पाठी.
सदैव राहो भक्तांच्या पाठी, सदैव राहो भक्तांच्या पाठी.
कपाळाला गंध लेईन, कपाळाला गंध लेईन, महादेवा तुमचं डोळ भरून रूप पाहिन. हो, पायी पायी मी येईन, महादेवा तुमचं डोळ भरून रूप पाहिन.
पायी पायी येईन, महादेवा तुमचं रूप पाहिन.
गावास ओस पडले, हे घर असता जळून गेले, आणि जोडे असता काटे मोडले, हे सांगोल्याचे पोर माझ्या जाळ्यात सापडले. या देहगावचे पाटील मरून गेले, त्याच्या नारीने चुडे भरले, त्याच्या वाड्याचे बुरुज ढासळले, आणि हे तर पोरे एका चोरीत सापडले. प्रज्ञा प्रतिभा कल्पना श्रद्धा मोठ्या बुद्धी वैभवांचं पेठा असलेलं आमचं साडेतीन हाताचं शरीर गाव देह गाव भक्ती विना ओस पडायला लागलं. अरे ज्ञानासारखं पवित्र जोडा आमच्याकडे असताना आम्हाला गर्वाचा आणि अहंकाराचं काटर उतारायला लागलं. मन नावाचा पाटील देहातील मरून गेला, आत्मा नावाचा पाटील देहातील मरून गेला. आणि मग त्यावेळी त्याची असणारी वासना नावाची बायको, त्या वासना नावाच्या बायकोनं चुडं भरलं. ज्याने साठ हजार वर्ष तपश्चर्या केली त्या महान ऋषीला सुद्धा मोह मायेनं वासनेनं आपल्या जाळ्यात घेतलं, ताब्यात घेतलं. आणि मग त्यावेळी या देहामध्ये सावध असणारा विवेक त्याला एकनाथ महाराज जागृत करून सांगतात, एका जनार्दनी बाबा पाटील आपल्या वासना नारीला सांग, सांगाल तरी का नाही तर उपराट्या झाडाला नेऊन टाक. पुन्हा म्हणतोय माझं लग्न जमत नव्हतं, माझं लग्न यानं जमवलं लगा, तुझ्या लग्नाचं तुला कळना. म्हणतो मी लग्न जमवायची मध्यस्थी केली, मी सांगोल तालुक्यातला एजंट झालो, म्हणतो ही एजंट झालो. आता हे सांगोल तालुक्यातला एजंट आहे, पोरांची लग्न जमवायचा. आपल्या गावातल्या पोरांची लग्न जमत नसतील तर जाता याचा मोबाईल नंबर घ्या, लग्न जमायला कडे हुशार म्हणतोय. त्या मुलीच्या आईला मला बघितलं आणि मुलीच्या आई मला बघून बेशुद्ध होऊन पडली. मुलीची आई म्हणली ही मुलगा मला बघायला आलता, आता माझ्या मुलीला बघायला आला, अजून ही लग्नच करत फिरतोय. मग कलियुगात ही वेळ तुमच्यावरती आमच्यावरती आज काय यायला लागली? अरे तीस तीस पस्तीस पस्तीस वर्ष वय मुलांचं व्हायला लागलं, पण लग्नासाठी समाजात आज मुलांना मुलगी मिळत नाही. ही वस्तुस्थिती आहे, खरी परिस्थिती आहे. मग ही परिस्थिती का निर्माण झाली? तर तुम्ही आम्ही हुशार लोकांनी स्त्री भ्रूण हत्या वाढवल्या. ही मुलगी पोटात मारायची तुम्ही शिकलेल्या सुशिक्षित लोकांनी चालू केली. आम्हाला वंशाला दिवा मुलगाच पाहिजे या एकाच खोट्या अपेक्षेसाठी तुम्ही आम्ही मुलीची हत्या पोटात करायला लागलो. आम्हाला आई पाहिजे, बहीण पाहिजे, मावशी पाहिजे, आत्या पाहिजे, सून पाहिजे, मैत्रीण पाहिजे, बायको पाहिजे. मग पोटाला मुलगीच का नको आहे? ज्यावेळी या समाजामध्ये स्त्री भ्रूण हत्या होत होत्या, या निर्दयी मनाच्या आईला कळत नव्हतं, या कठोर मनाच्या बापाला समजत नव्हतं, तेव्हा या समाजाला उपदेश करणं गरजेचं होतं, समजावून सांगणं गरजेचं होतं. करू नका गर्भात तुम्ही खून हो. अरे मुलगी नको, मुलगी नको, आपल्या मुलाला बायको मिळेल का? आणि पाच पांडवात एक द्रौपदी या कलियुगात चालेल का? जर मुलगी नाही वाचवली तर देश वाचणार नाही, आणि मुलगी नाही वाचवली तर या जगाची विश्वाची उत्पत्ती सुद्धा होणार नाही. म्हणून करू नका गर्भात तुम्ही खून हो, उद्या मिळणार नाही तुम्हा सून हो. सांगा मिळणार कशी तुम्हा सून हो, मिळणार कुठं तुम्हा सून हो.
नका करू करू नका पोटात तुम्ही खून हो, नका करू पोटात तुम्ही खून खून खून.
उद्या मिळणार नाही तुम्हा सून हो, सांगा मिळणार कुठं तुम्हा सून हो, मिळणार कशी तुम्हा सून हो.
सांगा मिळणार कशी तुम्हा सून हो, मिळणार कुठं तुम्हा सून हो, मिळणार कशी तुम्हा सून हो.
पुन्हा काय म्हणतो, एक स्थळ काढलं, त्या मुलीच्या घरी आम्ही गेलो. मुलगी चहाचा कप घेऊन आली, चहा एकदम गरम होता. चहाचा कप मी घेतला, डायरेक्ट तोंडाला लावला, चहा मला फोडला. मी म्हणतोय चहा गलम गलम आहे, आणि मुलगी म्हणली म्हणतोय फुतून फुतून प्या. आता ह्याचं पण लग्न जमत नव्हतं. मला म्हणलं चव्हाण बघ एखादी मुलगी आहे आहे का आमच्या भागात एक मुलगी होती. मी मुलीच्या घरी निरोप दिला, याला निरोप दिला, ही गाडी घेऊन आला. आम्ही मुलीच्या घरी गेलो. गेल्या गेल्या चहा पाणी झालं. आता आम्ही खुर्चीवरती जाऊन बसलो. पुन्हा मुलगी आली, मुलगी येऊन पाटावर बसली. आता प्रश्न उत्तर विचारायचा कार्यक्रम चालू झाला. मी याला खुणवलं, म्हणलं मुलीला एखादा काहीतरी प्रश्न विचार, जर मुलीसंग काहीतरी बोल, मुलीला चर्चा कर, एखादा प्रश्न मुलीला काहीतरी विचार. आता मुलगी पाटावर येऊन बसली, आम्ही खुर्चीवरती बसलोय. मग यानं मुलीला प्रश्न विचारला. हे म्हटला मुलीला तुला काय काय येतं?
यानं मुलीला प्रश्न विचारला, तुला काय काय येतं? मुलगी म्हणली मला फीट येते, चक्कर येते, फेफर येते, घाम येतो. एक नंबर स्थळ म्हणलं, नवरदेव मुलगा सुद्धा त्याच मापाचा. लगीन लावलं, ती बायको घरी आली. तर हे दहावी नापास आहे, पण नशिबाने ती बायको मिळाली याला बारावी पास. बायको याला कुठलीही गोष्ट बोलताना घरात इंग्रजीमध्ये बोलायची. ही बायकोला म्हणला मला जेवण करायचं, लय भूक लागली, जेवण मिळेल का? बायको म्हणली यस. ही म्हणला जेवण तयार करतो पर्यंत जरा गावात मंदिराकडे जाऊन येऊ का? बायको म्हणली नो. ही म्हणला मग जरा घरात टीव्ही बघत बसू का? बायको म्हणली राईट. आता याला टीव्हीची जास्त आवड आहे. टी म्हणजे ताबडतोब, व्ही म्हणजे वाटोळ, आणि ताबडतोब वाटोळ म्हणजे टीव्ही. ती टीव्ही घरी आली की त्या टीव्हीला मालिका ही त्या प्रकारची असते. साडेसात वाजले की साडेसाती चालू झाली. तुझ्या जीव रंगला. नवऱ्याला भाकरी मिळत नाही, कोणतर पाहुणाला तर तांब्यावरून पाणी मिळत नाही, पण महिला काय टीव्ही पासून उठत नाही. साडेआठ वाजले की मालिका बदलते, आंबट गोड. ह्याला उठणं मर्यादा फोड. साडेनऊ वाजल्या या गोजरवाण्या घरात, ही नवरा पाणी भरतो दारात, बायको आतल्या घरात, ह्याची काढाई वरात. बायकोला म्हणला मलाही थोडस इंग्रजी शिकव. बायको म्हणली काय अवघड आहे इंग्रजी, आज पहिला धडा तुम्ही यस म्हणा. हे म्हणला यस. दुसऱ्या दिवशी बायको म्हणली आज दुसरा धडा नो म्हणा. हे म्हणला नो. तिसऱ्या दिवशी बायको म्हणली आज राईट म्हणा. हे म्हणला राईट. तीन दिवस झालं बायकोने याच्याकडून तीन धड तोंड पाठ करून घेतलं. ही गावाकडे चालला यस नो राईट, भजनाला चालला यस नो राईट, तमाशाला चालला यस नो राईट, भारुडाला चालला यस नो राईट, घरात बसला यस नो राईट. कुठंही जाऊ दे, ह्याने तीनच शब्द बरोबर डोक्यात फिट करून ठेवली, यस नो राईट. ह्याच्या गावची यात्रा होती, यात्रेसाठी गावात गावकऱ्यांनी तमाशा ठेवला होता. गावापासून एक दोन किलोमीटर अंतरावरती याचं घर आहे. हातात बॅटरी घेतली, चालत तमाशा बघायला गावात गेला. अकरा बारा वाजेपर्यंत तमाशाची गाणी चालली, झिंग झिंग झिंगाट गाणं झालं. म्हणलं बास तमाशा बघायला तर जाव्या घरला. हातातली बॅटरी चालू केली, चालत त्या वाटेने एकटंच चाललं. नेमकं त्या दिवशी त्या वाटेवर कोणतरी एक माणूस मारून टाकला होता. मर्डर झाली, प्रेत रस्त्यावर पडलं होतं, रक्ताच्या थरोळ्यात बॉडी रस्त्यावरती पडली होती. रात्रीच्या बारा एक वाजल्या होते. ही बॅटरी दाबत बॅटरी दाबत तिथे गेला. आपल्या ओळखीचं कोण आहे का, आपल्या गावचा का परगावचा आहे, पै पाहुणं कोण आहे का, आपल्या मतदारसंघातला का दुसऱ्या मतदारसंघातला, बॅटरी दाबून बघत असताना कुणीतरी सांगोला पोलीस स्टेशनला फोन करून कळवलं होतं. पोलीस स्टेशनची गाडी तिथं आली. रात्रीच्या बारा एक वाजल्या होत्या आणि हे एकटंच बॅटरी दाबत तिथं उभारलं होतं. पटापट गाडीत चार पाच पोलीस लोक उतरले. आता ड्रेसवरती पोलीस असल्यामुळे यांना ओळखलं, म्हणला नक्कीच पोलीस लोक मला काहीतरी प्रश्न विचारणार. आपण मराठीत उत्तर देणं म्हणला बायकाले इंग्रजी शिकवले, साहेबासमोर इम्प्रेशन टाकायचं, इंग्रजीमध्ये उत्तर द्यायचं. आल्या आल्या पोलिसांनी याला पहिला प्रश्न विचारला, अरे ही बॉडी हे प्रेत तुझ्या ओळखीचं आहे का? म्हणला यस. पोलीस म्हणलं एक पुरावा सापडला. पोलिसांनी लगेच दुसरा प्रश्न विचारला, मग तुझ्या अगोदर इथं कोण आलं होतं का? नो.
पोलीस म्हणलं मग हे खून तू केलाय काय? राईट. धरला मानला पोलिसांनी, ढकलला गाडीत, नेला सांगोला पोलीस स्टेशनला, टायरात करून हाणला. ह्याचं काय चालणार, खिशातनं मोबाईल काढला, माझा नंबर डायल केला. मला म्हणला हॅलो अण्णा चव्हाण बॉस. मी म्हणलं काय घोटाळा केलास? असा असा बिनकामाचा आरोप आला. मी म्हणलं काळजी करू नको. मी लगे मोबाईल काढला, वकील साहेबांना फोन लावला, मी वशिला लावला. ज्याचा आहे वशिला त्याच कुत्र जात काशीला, आणि ज्याचा नाही वशिला त्याची माणसं जातात फाशीला. मी वशिला लावला, गल्लीपासून दिल्लीपर्यंत सगळं माझंच सरकार आहे. स्वर्गात इंद्र, आकाशात चंद्र, भारतात नरेंद्र, महाराष्ट्रात पुन्हा देवेंद्र, आणि ह्याच्या घरात नुसती उंदर. ढोलकीला बांधीन तुझं पाय पाय पाय, वळवळ केला तर सोडणार नाही. ढोलकीला बांधीन तुझं पाय पाय पाय, वळवळ केला तर सोडणार नाही.
ढोलकीला बांधीन तुझं पाय पाय पाय, वळवळ केला तरी सोडणार नाही. ढोलकीला बांधीन तुझं पाय पाय पाय, वळवळ केला तरी सोडणार नाही.
आज ढोलकीला बांधीन तुझं पाय पाय पाय, वळवळ केला तर सोडणार नाही. ढोलकीला बांधीन तुझं पाय पाय पाय, वळवळ केला तर सोडणार नाही.
ढोलकीला बांधीन तुझं पाय पाय पाय, वळवळ केला तरी सोडणार नाही. ढोलकीला बांधीन तुझं पाय पाय पाय, वळवळ केला तरी सोडणार नाही.
हो.